जर रात्री शेतात जाताना किंवा कुठेही जाताना अचानक समोर बिबट्या उभा राहिला आणि तुम्ही ही एक चूक केली तर दुसऱ्या सेकंदाला काहीच शिल्लक राहत नाही. आज मी सांगणार आहे बिबट्या दिसल्यावर लोक करतात त्या तीन घातक चुका. तर हा video शेवटपर्यंत पहा, स्किप नका करू, कारण एक चूक तुमचा जीव घेऊ शकते. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच कामाचे व्हिडिओ आपण आणत राहतो. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो महाराष्ट्रात हजारो शेतकऱ्यांच्या, मजुरांच्या आणि ग्रामीण लोकांच्या जीवनाशी जोडलेला आहे. बिबट्या आता जंगलात नाही, तो आज शेतात आहे, रस्त्यावर आहे, घराच्या आजूबाजूला आहे. आणि सगळ्यात धोकादायक गोष्ट म्हणजे लोकांना बिबट्याबद्दल अर्धवट माहिती आहे आणि त्यामुळे बिबट्या अचानक समोर आला तर लोक या तीन घातक चुका करतात आणि आपला जीव गमावतात. तर आज आपण त्याचबद्दल बोलणार आहोत. तर चूक नंबर 1, पळून जाणे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे बिबट्या दिसताच पळणे. आपल्याला वाटतं मी पळालो तर वाचेन, पण बिबट्यासाठी तुम्ही पळालात म्हणजे त्याच्यासाठी शिकार सुरू झाली. बिबट्या हा शिकारी प्राणी आहे. तो पळणाऱ्या गोष्टीवर हल्ला करतो. तो 60 किलोमीटर प्रति तास वेगाने धावू शकतो आणि माणूस जेमतेम 15 ते 20. म्हणजे पळणे हे मृत्यूला निमंत्रण देणे आहे. मग करायचं काय? हळूहळू मागे सरका आणि तिथून निघून जा. कधीच पाठमोरे होऊ नका. चूक नंबर 2, दुसरी घातक चूक म्हणजे बिबट्याला पाहून ओरडणं, शिव्या देणं, दगड मारणं. लोक समजतात याने बिबट्या घाबरेल, पण याच्या उलट होते. बिबट्या आधीच घाबरला असतो. अचानक मोठा आवाज करणे म्हणजे त्याच्यासाठी धोका. धोक्यात सापडलेला बिबट्या स्वतःचा बचाव करण्यासाठी हल्ला करतो. कल्पना करा, रात्री अंधार, एकटा माणूस आणि समोर बिबट्या. अशा वेळेस आवाज म्हणजे आग ओतण्यासारखा आहे. त्यापेक्षा शांत राहा, आवाज कमी ठेवा, डोळ्याने लक्ष ठेवा, पण थेट रोखून पाहू नका. चूक नंबर 3, तिसरी आणि फार कमी लोकांना माहीत असलेली चूक म्हणजे एकटेच तिथेच थांबणे. लोक गोंधळतात, फोन काढतात, व्हिडिओ काढायला लागतात. बिबट्या नेहमी एकट्या शिकारकडे लक्ष देतो. बसलेल्या वाकलेल्या माणूस त्याला सोपी शिकार वाटते. तर मग काय करू नये? बसू नका, वाकू नका आणि सर्वात महत्त्वाचं, मोबाईल काढून व्हिडिओ काढू नका. मग करायचं तरी काय? आजूबाजूला लोक असतील तर हळूहळू एकत्र व्हा. आपला आकार मोठा दिसेल असे उभे राहा. आता हे मुद्दे लक्षात ठेवा, कारण हे तुमचा जीव वाचू शकते. टॉर्च नेहमी हातात ठेवा.
पिवळे किंवा पांढरे कपडे वापरा. रात्री एकट्याने शेतात जाऊ नका. लहान मुलांना कधीच एकटं सोडू नका. बिबट्या वाईट नाही, तो फक्त जगण्यासाठी शिकारी करतो. मित्रांनो, हा video प्रत्येक व्यक्तीसाठी आहे आणि खास करून त्या माणसासाठी जो आज रात्री शेतात जाणार आहे. तुमचा एक share एखाद्याचा जीव वाचू शकतो. मित्रांनो, video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्ही हा video कोणत्या भागातून पाहत आहे ते सुद्धा लिहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.